आरो ए आरोही काय का मम्मी काय हो का मामा आज परत चाललाय ते तुम्हाला निघता निघता पैसे बिशे देईल ते अजिबात घ्यायचे नाही बरं का ते काय चांगले संस्कार नाहीत आणि जर तुम्ही घेतले तर बघा पुन्हा म्हणता मी सांगितलं ना हा ठीक आहे हा पैसे मागू नको म्हणजे ही पण पैसे देत नाही आणि मामाकडून पैसे घेऊ नको थो ठेव का रोही थोडाच चान्स असतो पैसे कमवायचा हो मामाने पैसे दिले तर घ्यायच्या चला येतो मी ताई चल पराय हो चला मामा काय बाळा व्यवस्थित जा हो बाळा हो व्यवस्थित जातो अभ्यास करत राहा मामा मामा काय झालं काय नाही जपून जा जपून अरे हो बाळा जातो व्यवस्थित मोठे झाले माझे भाजचे हा जातो व्यवस्थित हा काळजी करू नका खबर का अरे ताई ए ताई ताईलो आम्हाला काय झालं रकाउला वापस अरे ते वीस रुपये दिना टिकटाला कमी पडली तर मला जग सुना सुनाला जग सुना सुनाला रहे जब रहेब गण गोत सार आधार कुणा पाचशे रुपये पन्नास रुपये मला बी सापडले पन्नास रुपये पन्नास <laughs> रुपये <laughs> शेवटी नशीब रे नशीब आमचं नशीब कसं एकदम नंबर एक आणि तुमचं नशीब गाड बा असं व्हावं तिकडे जाऊ तिकडे हो दादा काय झालं काय शोधताय काय सांगू दादा माझे पाचशे पन्नास रुपये हरवले तो ते शोधायला हो दादा आम्हालाच सापडले हे बघा माझ्याकडे पन्नास आणि ह्याच्याकडे पाचशे माझ्याकडे तितकेच पैसे द्या ना नाही मला सापडले सापडले घालबर तुझ्या माझी शपथ काय माणूस सर अरे थँक्यू बरं का दादा तुम्ही इमानदारी बरं का हा दादा हे पन्नास रुपये तुम्हाला राहू द्या इमानदारीचं बक्षीस म्हणून आमचं नशीब पांडू आणि तुमचं नशीब गा <laughs>